तुमच्याकडे पावसाला सुरुवात झाली आहे का? आमच्याकडे अजून नाही झाली. हे बघा घाम केवढा. तर पावसाला मी विनंती करते, म्हणजे मी देवाला सांगते, बाबा पाऊस पाड. बघा आवडते का ही कविता. सांग ना रे पावसाला, बरंच की रे मुसळधार, झाडे सुकली नद्या आटल्या, किती हा अट्टहास. वारा नुसताच झुळझुळतोय, पांढऱ्या फटक मेघांचा गजबजाट आता नको वाटतोय. निळेशार आकाश नको, काळे मेघ असू दे. छान विजेची महिरप त्यावर आता तरी चमकू दे. मोर काय चातक काय सगळेच झाले बेजार, बरंच की रे पावसा आता मुसळधार. नको ना रे रागावूस, बसलास कुठे लपून, आमच्यावर राज्य दिलंस आणि हसतोयस ढगामागून. वीजबाई चमकून सांग कुठे लपलाय सखा, वीजबाई चमकून सांग कुठे लपलाय सखा. शोधून शोधून दमलो आता, तुझ्यावर राज्य घे ना. शोधून शोधून दमलो आता, तुझ्यावर राज्य घे ना. कान पकडतो हात जोडतो, तोडणार नाही झाडं. कान पकडतो हात जोडतो, तोडणार नाही झाडं. शिक्षा खूप झाली, थोडी दया दाखवणार. शिक्षा खूप झाली, थोडी दया दाखवणार. तू नाही आलास तर शेतकरी कसा जगेल? तू नाही आलास तर खे शेतकरी कसा जगेल? हिरवगार शेत आणि धान्य कसं पिकेल? हिरवगार शेत आणि धान्य कसं पिकेल? अन्न नाही, पाणी नाही, हवासुद्धा शुद्ध नाही. अन्न नाही, पाणी नाही, हवासुद्धा शुद्ध नाही. कसं आम्ही जगायचं तुला जरासुद्धा फिकीर नाही. कसं आम्ही जगायचं तुला जरासुद्धा फिकीर नाही. विनंती करतो तुला वरुणा, राग सोड आता. विनंती करतो आ आता वरुणा, राग सोड आता. धरती तापली मुसळधार पावसाची आस तिला सुद्धा लागली. धरती तापली मुसळधार पावसाची आस तिला सुद्धा लागली. बरस आता मुसळधार अंग माझं भिजू दे. बरस आता मुसळधार अंग माझं भिजू दे. काळ्याभोर आकाशात आता इंद्रधनू दिसू दे. काळ्याभोर आकाशात आता इंद्रधनू दिसू दे.